कवितेचं शीर्षक आहे लोक काय म्हणतील. खरं बोलले तर उद्धट, शांत राहिले तर कमजोर, मोकळं हसावं म्हटलं तरी दाखवलं जातं बोट. कारण एकच, लोक काय म्हणतील. अशा वेळी गोंधळून जातं मन. धावणाऱ्या पावलांना पडतात भीतीच्या बेड्या आणि स्वप्न ती तर डोळ्यातच विरतात. जगण्याचं प्रत्येक नवीन पान उघडताना कोणीतरी हळूच कुजबुजतं कानात, अगं हे नको करू, लोक काय म्हणतील. हेच लोक जे आपल्यावर हसतात, आपण पुढे जाताना चिडतात, सतत पावले मागे खेचतात. कारण कारण एकच, आपण जगतोय आपण ठरवलेलं आयुष्य. काट्यांनी स्वागत होईल हे माहिती असूनही खरं वागण्याची, बोलण्याची सुटत नाही सवय. कारण कारण पिंजऱ्याबाहेरचं आकाश पाहिलंय मनाने. मग उगाच वाटतं, आता लोक काय म्हणतील यापेक्षा आपल्या मनाचंही एकदा ऐकूया का? कधी कधी प्रश्नही न संपणारे असतात, नाही का? धन्यवाद.